हॅलो फ्रेंड, नमस्ते. आज आपल्याला बनवायची आहे खानदेशी पद्धतीने शेवभाजी. चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली, 2 पळ्या तेल टाकलं, 1 चमचा जिरं, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धना पावडर टाकली. हे सर्व मसाले आपल्याला कमी आचेवरती तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तेल जर जास्त तापलं असेल तर गॅसची फ्लेम बंद करून द्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला ओला मसाला टाकून द्यायचा आहे. ओल्या मसाल्यामध्ये मी ओलं खोबरं, कच्चा कांदा, कोथिंबीर आणि 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या टाकून दळून घेतल्या आणि ते आपल्याला ह्या पावडरच्या मसाल्यात टाकून द्यायचं आहे. जोपर्यंत ओला मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. त्याच्यानंतर मी इकडे टोमॅटो प्युरी बनवून घेतली. याच्यात 2 टोमॅटो टाकून मी प्युरी बनवली आणि ती आता आपल्याला मसाल्यांमध्ये ॲड करून द्यायची. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करायचं व्यवस्थित, जोपर्यंत ते आजूबाजूला तेल सोडत नाही तोपर्यंत. बाजूला मी गॅसवरती 2 ग्लास पाणी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला इथे बघा आजूबाजूला कढईमध्ये मसाल्याने तेल सोडलेलं दिसतंय. मसाले व्यवस्थित मिक्स करत राहायचे. खूप छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला मसाले मस्त मिक्स करत राहायचे आहेत. इकडे पाणी तापून गेलेलं आहे. आपण थंड पाण्याचा पण वापर करू शकता, परंतु ती टेस्ट चांगली नाही येत, त्याच्यामुळे आपण गरम पाण्याचा वापर केला तर खूपच छान टेस्ट येते भाजीला. आता अशा वेळेस आपल्याला पाणी टाकून द्यायचे भाजीमध्ये. भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आपण आपल्या अंदाजानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकतो. येथे बघा मी अजून पाणी टाकलं आहे थोडंसं, मला थोडं जास्त घट्ट वाटत होते त्याच्यामुळे. आता भाजीला चांगला उकड येऊ द्यायचा आहे. मीडियम आचेवरती उकड येऊ द्यायचा आणि अर्धवट झाकण ठेवून भाजीला उकड येतो. इथं बघा भाजीला किती छान तेल आलेलं आहे. तर आपण जर पूर्ण झाकण ठेवलं तर तेल उडून जातं आणि गॅसची फ्लेम हाय नाही करायची. जेव्हा उकड येतो तेव्हा मीडियम आचेवरतीच आपण भाजीला उकड येऊ द्यायचा. आता 5 ते 10 मिनटं मी कमी आचेवरती उकड येऊ दिला. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम बंद केली आणि नंतर जेव्हा जेवणासाठी आपण वाढतो तेव्हा मी त्याची शेव ॲड केले. बघू शकता अशी मस्त भाजी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खा प्या, स्वस्थ रहा. बाय.